हॅलो, तर मित्रांनो, आम्ही ॲक्च्युली इथे शेवपुरी खायला आलेलो आहे आणि जर बघितलं तुम्ही तर इथे खूप छान पद्धतीने शेवपुरी बनवली जाते.
panipuri खायची ना, शेवपुरी खायची ना बाबू? होय, अजून आपल्याला आहे ना. हा मस्त आहे शेवपुरी. हा भले मस्त आहे, भले मस्त आहे का?
पुरी तर बघितलं तर पूर्ण जी शेवची पुरी आहे ती पूर्ण तोंडामध्ये घालते आणखीन पूर्णपणे. आणि अचानक तिला असं ठसका लागला की मला पाणी द्यावं लागतं गडबडीत. आणि नवीन बिसलरीची बॉटलच तिला सवय आहे लहानपणापासून, कारण हायजेनिक पण असणं गरजेचं आहे.
भले मस्त आहे शेवपुरी. वा,
आणि जर तुम्ही बघितलं तर इथं आता खूप चांगल्या प्रकारे इथे panipuri जी आहे, आता बघा बेलाला अचानक ठसका लागला, आणखीन तिने मला पाणी मागितलं.
हात धु.
तर आता इथे कंपल्सरी मला सगळं बाजूला ठेवून तिला पहिलं पाणी द्यावं लागलं. तर असं आहे, तरी पण पटपट हे करते. आणि हा ॲक्च्युली इथे जे आहे हा शेवपुरीवाले, हे शेवपुरीवाले खूप स्वच्छ आणि क्लीन
सावकाश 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 पिल्लू, सावकाश खाना का. चांगले आहे ना पिऊ? सावकाश सावकाश. पाणी पाहिजे? पाणी घ्यायचं? थांब, तुला पाणी देतो, थांब. काय पाहिजे? पिऊ पकड का जरा. पिऊ पक
बघा, तर खूप मजा येते, खूप धमाल करते, खूप कॉमेडी पण करते आणि इथे खूप मजा येते. आता पूर्ण बघा पाणी शेवपुरी पण उचलली पूर्ण पूर्ण एकदम व्यवस्थित प्रोफेशनल मोठ्या माणसासारखं तिला सवय लागलेली आहे खायची. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा एन्जॉय करू शकता शेवपुरी इथे.
पिऊ दीदी, पिऊ माव मस्त आहे ना? अगं अगं थांब थांब. हा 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 घेतो घेतो मी घेतो मी.